जवळजवळ 170 बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. 34 गट पळाले, 7 सेमीनी आता फायनलचा फेरा पळाला. आजच्या मैदानाचं सुंदर असं झेंडा पंचावन्न काम पाहिलं ते प्रसिद्ध झेंडा पंच, जुने जाणते झेंडा पंच आनंदराव बुवा जगदाळे पेडगावकर, आपलं मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं आजच्या मैदानामध्ये लाईव्ह प्रक्षेपण P3 live YouTube channel Pawan Seth Yadav Yerale, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर सुंदर असं नंबर टेकिंगचं काम केलं नंबर टेकिंग अक्षय, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर सकाळपासून सुंदर असं निकाल पंच काम पाहिलं यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. जो पंचांनी निकाल आणून दिला तो या ठिकाणी आपल्या समोर घोषित केला जातोय. आज सालाबादप्रमाणे होळीच्या गावचं आझाद बैल मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून नवीन गाडी बापूसाहेब पिसाळ चोराडे 1555 या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब पिसाळ चोराडे 1555 यांचा वादळ पळालं आणि त्या जोडीला युवराज पहलवान चोराडे, कैलासवासी विठोबा कृष्णा गारडे गारडेवाडी पैलवान ग्रुप चोराडे आणि 9990 सरकार गारडेवाडीकरांचा आझाद किंग गुरु पळाला. गुरु आणि वादळ आजच्या भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून नवीन गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब पिसाळ चोराडे 1555. आज एका मालकाची 2 महिला फायनलला पात्र झाली. या गाडीचा सहाव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. रुद्रराज सुरेश शेठ सावंत, अशोक शेठ सावंत दहिवडीकरांचा आदत किंग चेडाबाय आणि त्या जोडीला पळाला बापूसाहेब पिसाळे, बापूसाहेब पिसाळ चोरडे 1555 यांचा नंद्या, नंद्या आणि चेडाबाय आजच्या होळीच्या गावच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून नवीन गाडी पक्षाप्रेमी चोराडे या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. शांताराम पहलवान चोराडे, बुवा देसाई चोराडे यांचा पक्षा आणि त्या जोडीला पळाला साईरत्न ट्रॅव्हल्स राजापूरकरांचा महाकाल, महाकाल आणि पक्षा आजच्या भव्य देव मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी, चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी कालिका माता परिसर हरपडी पलान विराज पवार उंबर्डे या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली.
तात्या बलवान केली यशस्वी प्रशांत शिंदे पुसेगावकरांचा भुंडा सोन्या आणि त्या जोडीला पळाला तालीम संघ धारपुडी पलवान विराज पवार उंबरडे यांचा पिस्टन. पिस्टन आणि सोन्या आजच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय आणि 2 मध्ये दोघात सुंदर लढत झाली. दोन गाड्यांना सामना आहे 2 आणि 3 साठी. पहिली सामन्यातली गाडी तास क्रमांक 4 अनुष्का शिवाजी जाधव भूषणगड सुदाम फॅन्स क्लब पंढरपूर आणि दुसरी गाडी तास क्रमांक 6 प्रेम दत्तासेठ रसाद सेनवडी. या दोन गाड्या 2 आणि 3 आहे. 2 2 आणि 3 रक्कम एकत्र मिळून ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. सुंदर गाडी पळाली तास क्रमांक 4 वरती लखन पलवान लखन पाटोळे कडगुणकरांचा पिवळा चिक्या आणि त्या जोडीला आंबोडेकरांचा आदत किंगा जगवार. आणि दुसरी सामन्यातली गाडी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी प्रेम दत्तासेठ रसाद सेनवडी आनंदबाई शिवाजी रसाद सेनवडीकरांचा सोन्यावर धोनी आणि त्या जोडीला पळाला निलेश चटकदम विसापूरकरांचा कार्तिक. हे आजच्या भव्य मैदानातील 2 आणि 3 नंबरसाठी या 4 बैलगाडी मालक सामना आहे. दोघात रक्कम अर्धी अर्धी बक्षीस एकत्र करून आणि ढालीसाठी चिठ्ठ्या. आणि आजच्या मैदानातील होळीच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरी. घरचा साज पळाला सलग सातवे मैदान 1 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा पहिला क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. विजय मेडिकल पुसेगाव संजय ड्रायव्हर वाळूज मामा नाचे जुगलबंदी शिवतर पवारवाडी चलेवाडीकरांचा घरचा साज नंदोरी चंद्या आजच्या होळीच्या गावच्या भव्य दिव्य मैदानातील रोख रक्कम 1 लाख आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी. विविध सर्व बैलगाडी मालकाचं चालकांचं हार्दिक अभिनंदन आहे. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम गावामध्ये हनुमान मंदिर या ठिकाणी होईल. बैलगाडी मालकांनी तेथे यायचं आहे.